Spardhapariksha Digital Study 2 जुलै 2025 चालू घडामोडी व दिनविशेष. 2 जुलै 2025 चालू घडामोडी. 1. राष्ट्रीय अभियान व उपक्रम. अ. डिजिटल इंडिया 10 वर्षांचा टप्पा पूर्ण. भारताने 1 जुलै 2025 रोजी डिजिटल इंडियाच्या 10 वर्षांचा प्रवास साजरा केला. या अभियानाची सुरुवात 1 जुलै 2015 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली झाली होती. ब. ई मतदानातील भारतातील पहिली कामगिरी बिहार. सी डॅकने विकसित केलेल्या ESECBHR सॉफ्टवेअरच्या सहाय्याने बिहार हे मोबाईल फोनवर आधारित ई मतदान करणारे भारतातील पहिले राज्य ठरले. या तंत्रज्ञानाचा उपयोग महानगरपालिका निवडणुकीत करण्यात आला. 2. आंतरराष्ट्रीय सुरक्षा व तंत्रज्ञान. अ. द्विमितीय 2D मटेरियलपासून संगणक निर्मिती पेनसिल्व्हेनिया स्टेट युनिव्हर्सिटी. या युनिव्हर्सिटीने द्विमितीय 2D घटक वापरून यशस्वीरित्या संगणक विकसित केला. यामुळे सेमीकंडक्टर तंत्रज्ञानात नवा अध्याय सुरू झाला आहे. पारंपरिक सिलिकॉन आधारित यंत्रणांची मर्यादा लक्षात घेता हे तंत्रज्ञान भविष्यातील पर्याय ठरू शकते. 3. राष्ट्रीय अहवाल व पर्यावरण. अ. राष्ट्रीय निर्देशक चौकट NIF प्रगती अहवाल 2025. शाश्वत विकास उद्दिष्टे SDGs संदर्भात भारताने 2015 ते 16 पासून लक्षणीय प्रगती केली आहे. सुधारणेची क्षेत्रे: आरोग्य, शिक्षण, सामाजिक संरक्षण. चिंताजनक क्षेत्रे: अक्षय ऊर्जा, सामाजिक व आर्थिक असमानता. अहवालात वेळानुसार टाइम सिरीज SDG मेट्रिक्सचा अभ्यास केला आहे. प्रकाशन: सांख्यिकी दिन, जून 29 रोजी. ब. PM 2.5 प्रदूषणातील दुय्यम प्रदूषकांचे योगदान. एका अभ्यासानुसार भारतातील PM 2.5 प्रदूषणाच्या एक तृतीयांश भागासाठी अमोनियम सल्फेट SO2+NH जबाबदार आहे. 4. आंतरराष्ट्रीय सहकार्य व संरक्षण. अ. Quad at Sea Ship Observer Mission. Quad देशांचे तटरक्षक दल इंडिया, जपान, USA, Australia यांनी Quad at Sea Ship Observer Mission सुरू केली आहे. या मोहिमेचा उद्देश सामूहिक सुरक्षा आणि सागरी सहकार्य वृद्धिंगत करणे आहे. ही कृती विल्मिंग्टन डेक्लरेशन 2024 अन्वये केली गेली आहे, जी सहाव्या क्वॉड शिखर परिषदेत डेलावेअर, अमेरिका येथे मान्य झाली होती. 5. इतिहास व स्मृतिदिन. अ. हुल दिवस, जून 30, आदिवासी स्वातंत्र्यलढ्याची आठवण. पंतप्रधानांनी संथाळ बंड व त्यातील आदिवासी वीरांप्रती श्रद्धांजली वाहिली. सिदो कान्हू, चांद भैरव, फुलो झानो या क्रांतिकारक आदिवासी शहीदांची स्मृती जपण्यासाठी जून 30 हा दिवस हुल दिवस म्हणून साजरा केला जातो. या क्रांतीने ब्रिटिश वसाहतवादी राजवटीविरोधात आदिवासींच्या संघर्षाचा इतिहास लिहिला.
2 जुलै दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1983, कल्पक्कम, तामिळनाडू येथील अणुऊर्जा केंद्र सुरू झाले. 2002, स्टीव्ह फॉसेट हा उष्ण हवेच्या फुग्याद्वारे पृथ्वी प्रदक्षिणा करणारा सर्वप्रथम व्यक्ती झाला. 2001, पहिले कृत्रिम हृदय प्रत्यारोपण, एबिओकोर हे स्वयंपूर्ण कृत्रिम हृदय पहिल्यांदा प्रत्यारोपण करण्यात आले. जन्मदिवस. 1923, लोकमतचे संस्थापक, संपादक, माजी मंत्री व स्वातंत्र्य सेनानी जवाहरलालजी दर्डा यांचा जन्म. मृत्यू दिवस. 1950, समाजवादी नेते, स्वातंत्र्यसैनिक युसुफ मेहर अली यांचे निधन. जन्म 23 सप्टेंबर 1903.